सर, उद्या अधिवेशन आहे, वर्धापन दिन साजरा केला जातोय. दोन्ही राष्ट्रवादीकडून पुण्यामध्येच वर्धापन दिन साजरा केला जातोय.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा उद्या 10 जूनला सकाळी 10 वाजता वर्धापन दिनाचा कार्यक्रम आयोजित पुण्यात करण्यात आलेला आहे. खरं म्हणजे हा वर्धापन दिन मागच्या वर्षी आम्ही अहमदनगरला आयोजित केला. प्रचंड पाऊस त्यावेळी आम्हाला अनुभवायला मिळाला आधी 4 दिवस, आणि ते सगळं मैदान दुरुस्त करेपर्यंत आम्हाला बऱ्याच उठाबशा काढाव्या लागल्या. आणि त्यामुळं 10 जूनला यावर्षी पण आपण जर वेदर कंडिशन्स बघितल्या असत्या तर 8-9ला देखील पाऊस होता, 10 जूनला पाऊस दाखवत नव्हता आणि त्यामुळं याच्यात रिस्क घेऊ नये अशी आम्ही पक्षांतर्गत चर्चा केली आणि रवींद्र नाट्य मंदिर या संरक्षित याच्यात Maharashtra तनं आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आम्ही निमंत्रित केले आणि त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आम्ही साजरा करणार आहे.
उद्या बालगंधर्वला आहे सर, रवींद्र नाट्य
कुठं असणार आहे सर? बालगंधर्वला.
बालगंधर्वला.
बालगंधर्व.
बालगंधर्वला.
गेल्या महिन्याभरापासून जी चर्चा सुरू आहे की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का, विशेषतः अजित पवार गटातले नेते जे आहेत उत्स्फूर्तपणे प्रतिक्रिया देत आहेत, दोन पवार एकत्र आले तर आम्हाला त्याच्यासारखा आनंद होणार नाही. खरंच याची काही चर्चा सुरू आहे का, किंवा सातत्याने वारंवार जी चर्चा केली जाते त्याच्यामध्ये किती
याच्यात कोणतीही चर्चा चालू नाही आहे. मला वारंवार प्रसारमाध्यमातून हा प्रश्न का विचारला जातोय हेच कळलं नाही. प्रसारमाध्यमांना मात्र तीव्र इच्छा दिसते की दोन्ही पक्ष एकत्रित यावेत. त्यामुळं तुम्ही दोन्ही सर्व प्रसारमाध्यमं हे दोन्ही पक्षांनी एकत्रित यावं याच्यासाठी कंड्युसिव्ह वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करतात असं माझा अंदाज आहे.
म्हणजे त्याचं काही तुम्हाला आनंद आहे की त्याच्याबद्दल काही तुमची प्रतिक्रिया वेगळी? तुम्ही गेले काही काळ फार पॅसिव्ह आहात अशी सुद्धा चर्चा पक्षामध्ये, तुम्ही फार बोलत नाहीत.
जी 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 मी TV9चं काल मी बघितलं की मी कशात गेलो आहे, अज्ञातवासात गेलो आहे. असं आहे की अज्ञातवासात जाण्याचा प्रश्न नाही. आम्ही Maharashtra त आमचा पक्ष उभारणीचं बांधणीचं काम करतो आहे. आम्हाला मागच्या विधानसभेनंतर जे अनुभव आले त्यातून पक्ष सुधारण्याचा, बळकट करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे आणि मला खात्री आहे की लग्नकार्य आणि बाकीचे पाऊस पाणी हे कमी झाल्यावर आम्ही जास्त मोठ्या प्रमाणात Maharashtra त फिरू.
स्थानिक स्थानिक स्वराज्य
तुमच्यासारखंच ठाकरे फॅमिलीचं सुद्धा एकत्र येण्याच्या चर्चा ज्या आहेत मुंबईत महायुती, मनसे आणि सेनेच्या,
त्यांनाही प्रसारमाध्यमांनी आत्तापर्यंत एकत्रित केलेलं दिसतंय आणि ते दोघं एकत्रित येत आहेत की नाही याची मला काही कल्पना नाही.
तर त्यांचे मामे भाऊ जे आहेत चंद्रकांत वैद्य, ते प्रयत्न करतात की दोन्ही भाऊ एकत्र आले पाहिजे. विशेषतः पवार साहेबांनी प्रतिक्रिया दिली की राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते मात्र मतांमध्ये रूपांतर होत नाही, उद्धव ठाकरे मात्र मतांमध्ये रूपांतरित करू शकतात. त्यांचं म्हणणं असं आहे की दोन शक्ती एकत्र आले तर महाविकास आघाडीचं काय, अशी सुद्धा तुमच्यावरती टीका केली आहे.
नाही, महाविकास आघाडीचं एकत्रित एक सगळे जे येतील त्यांना बरोबर घेऊन जाऊन महाविकास आघाडी पुढे जाणारी आघाडी आहे, त्यामुळे मला काही अडचण वाटत नाही.
मनसेसोबत आली तर
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काही डिफाईन झालंय का महाविकास आघाडी म्हणून?
ते शिवसेनेचा निर्णय आहे. शिवसेनेने जर ठरवलं की त्यांनी एकत्रित यायचं तर त्यांचं सगळ्यांचं स्वागत. या महाविकास आघाडीची ताकद वाढवण्यासाठी जे आवश्यक आहे, शक्य आहे ते करणं अभिप्रेत आहे.
म्हणजे राज ठाकरेंचंही स्वागत कराल महाविकास आघाडीत जर ते एकत्र आले सेना मनसे?
राज ठाकरे प्रभावी वक्ते आहेत यात काही शंका नाही आणि त्यामुळं आघाडीची ताकद वाढत असेल तर का नाही, पण मला माहीत नाही की त्यांच्या चर्चा चालू आहेत किंवा नाहीत, त्यांची इच्छा काय आहे याविषयी मला काही अंदाज नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत काही निर्णय झालाय का? महाविकास आघाडी म्हणूनच तुम्ही लढणार आहात की जिथं जशी ताकद असेल?
महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही लढणार आहोत. सर्व तिन्ही पक्ष एकत्रित येऊन महाविकास आघाडी म्हणून आमचा हे लढेल.
राहुल गांधींनी काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत निवडणूक आयोगाच्या बद्दल, तर त्याबद्दल आपलं मत?
राहुल गांधींनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्याला निवडणूक आयोगाने उत्तर देणं अभिप्रेत आहे, पण भारतीय जनता पक्षच त्यांना उत्तर द्यायला लागले. भारतीय जनता पक्षावर त्यातला कोणता आरोप नाही आहे. तो निवडणूक आयोगाच्या कामकाजाच्या पद्धतीबद्दल त्यांनी काही आक्षेप घेतलेले आहेत आणि निवडणूक आयोगाचे प्रवक्ते भारतीय जनता पक्षाचे नेते व्हायला लागलेत. हे योगायोग आहे का <laughs> ते ते ओन करतायत, हा दोन्हीतला प्रश्न जनतेच्या मनात निर्माण होईलच.
राहुल गांधी.
मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिले लेखानेच, राहुल गांधीच्या लेखाला.
मी तेच म्हणतोय ना, त्याचा अर्थ तोच आहे. निवडणूक आयोगाने उत्तर देणं शक्य आहे आणि शेवटी निवडणूक आयोगाने उत्तर देणं जिथं अभिप्रेत आहे तिथे इतरांनी उत्तर दिलं तर त्याचं समर्थन करणं शक्य नाही, कारण निवडणूक आयोगानेच उत्तर दिलं पाहिजे.
सुनील तटकरे यांचं म्हणणं आहे की आता तो जो राष्ट्रवादी पक्ष आहे अजित पवार यांच्या नेतृत्वातला, तर तिथे सामूहिक नेतृत्वामध्ये निर्णय घेतले जात आहेत. इकडे असताना जी परिस्थिती होती, म्हणजे पवारसाहेब जे जरी तुम्ही एकत्र येऊन निर्णय घेत असला तरी पवारसाहेब अंतिम ते काय सांगायचे, तिकडे सामूहिक निर्णय घेतले जात आहेत, हा फरक त्यांनी सांगितला.
तिकडे अजित पवार निर्णय घेतात अशी माझी प्राथमिक माहिती आहे, पण ते म्हणत असतील तर माझा त्या पक्षाचा अभ्यास कमी आहे, त्यामुळं मी त्याच्यावर काही भाष्य करू इच्छित नाही.
Thank you.
Thank you.